Rahaupdatenews.
विविध मागण्यांसाठी बँक ऑफ महाराष्ट्राचे घोषणाबाजी करत निदर्शने. विविध मागण्यांसाठी बँक ऑफ महाराष्ट्राचं राज्यभर आंदोलन सुरू आहे. त्याच अनुषंगानं चाळीसगाव शाखेतर्फे देखील विविध मागण्यांसाठी वीस रोजी सकाळी अकरा वाजता बँकेच्या बाहेर घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली आहे. यात प्रामुख्यानं रिक्त असलेल्या पदांवर त्वरित कार कर्मचाऱ्यांची भरती करावी, तसेच बँक आणि ग्राहकांचं नुकसान टाळावं यांसह अन्य मागण्यांसाठी बँक कर्मचारी यांनी बँक ऑफ महाराष्ट्र चाळीसगाव शाखेच्या गेटजवळ घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली आहे. यावेळी रवींद्र वाळेकर, शंतनू पटवे, संदीप गांगुर्डे, मधुकर सोनटक्के, आबा कोतकर, अमोल पवार, चंद्रकांत गोरे, दिलीप जहागीरदार, महादू गांगुर्डे, सोनाली कुंडमते, महेश्वरी सुरपाम, नीता पाटील, विशाल जाधव, तेजस रोंधळ यांच्यासह अन्य बँक कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
तसदीबद्दल आम्ही कर्मचारी सर्व आपले या दृष्टिकोनातून आम्ही क्षमा मागतो की तुमची आमच्या आज तुमची जी आहे कामं ती आजच्या दिवस थांबतील, परंतु तुमचीच उद्याची परवाची जी आहे भविष्यातली सोय ती चांगल्या प्रकारे होणार आहे. या दृष्टिकोनातून तुम्हाला सगळ्या ग्राहकांना नम्र विने निवेदन आहे की आपण यापूर्वीसुद्धा बँक ऑफ महाराष्ट्राची सर्व्हिस चांगली मिळाली पाहिजे, बँक ऑफ महाराष्ट्राचे ग्राहक वाढले पाहिजे. या दृष्टिकोनातून नोकर भरती करणं बँकेला अत्यंत गरजेचं आहे. हायकोर्टाचे आदेश आहे की नोकर भरती करा, तरीसुद्धा बँक ऑफ महाराष्ट्राचं मॅनेजमेंट ही नोकर भरती करत नाही आहे. या दृष्टिकोनातून हा आजचा आपला संप आपण पुकारलेला आहे. या सगळ्यांनी या गोष्टी लक्षात घेऊन, ग्राहकांनी सुद्धा या गोष्टी लक्षात घेऊन त्यांच्या लेवलला सोशल मीडियाला, फेसबुकला, त्यांच्या व्हॉट्सअपला ह्या हा आमचा संदेश, हा आमचा प्रेमाचा संदेश, सगळ्यांसाठी प्रेमाचा संदेश सगळ्या ग्राहकां सगळ्या तुमच्या सोशल मीडियाला पोचवावा ही मी तुम्हाला सगळ्यांना नम्र निवेदन करतो. आणि अत्यंत चांगल्या प्रकारे आपण ग्राहक सेवा देऊ शकू या दृष्टीने लिपिक भरती, शिपाई भरती, साफसफाई कर्मचारी, पी टी एस भरती झालीच पाहिजे, ही आमची मुख्य मागणी आहे आणि ही कर्मचाऱ्यांसाठी, ग्राहकांसाठीच आहे, बँक ऑफ महाराष्ट्रासाठीच आहे. ए I B A जिंदाबाद जिंदाबाद, A I B A जिंदाबाद जिंदाबाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.